फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. लग्नाचे आमिष दाखवून घटस्फोटित पीडित महिलेची आर्थिक फसवणूक करून तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याच्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेला आरोपी सौरभ बाबूराव बर्डे याला कणकवली वर्ग न्यायाधीश श्री टी एच शेख यांनी शनिवार पंधरा फेब्रुवारीपर्यंत पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली. कणकवली शहरातील शिवाजीनगर गल्ली नंबर तीन मध्ये राहणारा आरोपी सौरभ बर्डे याने पीडित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून तिची आर्थिक फसवणूक करून लग्नास नंतर नकार देत तिची फसवणूक केल्याची फिर्याद पीडित महिलेने कणकवली पोलीस ठाण्यात दहा फेब्रुवारी रोजी सकाळी दिली होती. त्यानुसार आरोपी सौरभ बर्डे याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेत त्याच्याकडे प्राथमिक चौकशी कणकवली पोलिसांनी केली. त्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली होती. मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी आरोपीला तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंडे व सहकारी पोलिसांनी कणकवली न्यायालयासमोर हजर केले. सरकारी वकील आशिष उल्लाळकर यांनी पोलिसांच्या वतीने म्हणणे मांडत आरोपी सौरभ बर्डे याला सात दिवस पोलीस कोठडी देण्याची मागणी केली. त्याला आरोपीचे वकील उमेश सावंत यांनी हरकत घेत मुळात आरोपीला अटक करण्याची पद्धत चुकीची असल्याचा कोर्टासमोर युक्तिवाद केला. जर आरोपीला सकाळी त्याच्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले असेल तर सायंकाळी सहा वाजता अटक का करण्यात आली? सकाळीच अटक का करण्यात आली नाही? आरोपीला कोणत्या कारणासाठी अटक केली जात आहे हे पोलिसांनी वेळेत आरोपीला सांगणे आवश्यक होते, ते सांगितलं गेलं नाही, असे न्यायालयासमोर म्हणणे मांडत आरोपीचे वकील उमेश सावंत यांनी सात दिवसांच्या पोलीस कोठडीस हरकत घेतली. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश श्रीयुत टी एच शेख यांनी आरोपी सौरभ बर्डे याला पंधरा फेब्रुवारीपर्यंत पाच दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजकुमार मुंढे करत असून त्यांना हवालदार पांडुरंग पांढरे आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल सुप्रिया भागवत तपासकामी सहाय्य करत आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.